आत्तापर्यंत मराठा समाजासाठी जे जे निर्णय घेतले नाही अगोदरच्या सरकारने, ते सर्व निर्णय घेण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी या सरकारने केलं, माननीय मुख्यमंत्री मोदयांनी या ठिकाणी केलं. मला वाटतं या सरकारने माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय असतील, आत्तापर्यंत मराठा समाजासाठी जे जे निर्णय घेतले नाही अगोदरच्या सरकारने, ते सर्व निर्णय घेण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी या सरकारने केलं, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी केलं. ज्या ज्या गोष्टी मनोज जरांगे पाटील यांनी त्या ठिकाणी सांगितल्या त्याचं नोटिफिकेशन देखील या ठिकाणी काढण्यात आलं. आता त्याच्यावरती जे आहे ते ऑब्जेक्शन सजेशन मागवण्याचं काम सरकार करतंय आणि मला वाटतं कुणबी दाखले याच्या अगोदर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कधीच दिले गेले नव्हते. सत्तावन्न लाख कुणबी दाखले जे आहेत हे या ठिकाणी सापडले आपल्याला, त्या ठिकाणी देण्याचं काम या ठिकाणी प्रोसिजर चालू आहे. तर मराठा समाजाला जे आहे हे आरक्षण देण्याचं काम जे आहे हे पहिल्यांदा या ठिकाणी आपल्या या सरकारने केलं. आता ज्या काही टेक्निकल प्रोसिजर्स आहेत, बाबी आहेत, त्याच्यावरती सरकार जे आहे ते काम करतंय आणि नक्कीच मराठा समाजाला ज्या ज्या मराठा समाजाने अपेक्षा केल्या त्या सर्व देण्याचं काम देखील माननीय मुख्यमंत्री या ठिकाणी केलेलं आहे.
बबन घोलपांचा राजीनामा होऊन ते मुख्यमंत्र्यांची त्यांनी भेट घेतलेली आहे. आपल्याकडे येणार ते, आपल्या शिवसेनेत प्रवेश करणार बबनराव घोलप.
बघा, या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून रोज मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे हे या ठिकाणी पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, प्रवेश जो आहे तो या ठिकाणी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये करतायत आणि येणाऱ्या काळामध्ये असे अनेक मोठे चेहरे जे आहेत ते आपल्याला दिसतील की जे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे आहे हे त्या ठिकाणी काम करतील, शिंदे साहेबांना सहकार्य करतील, त्यांच्या खांद्याला खांदा लावून जे आहे हे महाराष्ट्रासाठी जे काही चांगलं आहे ते चांगलं करण्याचं काम या ठिकाणी करतील.
संजू भाऊच्या संजू भाऊच्या संजू भाऊच्या लोकसभेची चर्चा आहे सध्या मतदारसंघामध्ये.
काय भाऊ उपोषणचा मुद्दा आहे, उपोषणचा.
संजू भाऊच्या लोकसभेची चर्चा आहे सध्या मतदारसंघामध्ये.
मला वाटतं या सगळ्या चर्चा ज्या आहेत त्या चर्चाच आहेत. निर्णय जो आहे हा पक्षश्रेष्ठी त्या ठिकाणी बसून घेतील आणि ते जे आदेश देतील त्या आदेशावरती चालण्याचं काम जे आहे ते आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.